Vidyawarta का मतलब है शिक्षा की नवीनतम खबर।
नमस्कार, मी भार्गवी चिरमुले तुम्हा सगळ्यांचं स्वागत करते 100व्या अखिल भारतीय मराठी नाट्य संमेलनानिमित्त या नवीन झालेल्या नाट्य संकुलात. मला असं वाटतं एकदा जोरदार टाळ्या दीपाताईंसाठी यासाठी नक्कीच व्हायला हव्यात. आकाश, पाताळ आणि स्वर्ग या तिन्ही लोकात घडणाऱ्या घटनांचं प्रतिबिंब जिथे उमटतं ते म्हणजे नाटक, असं भरत मुनींनी नाट्यशास्त्रात नाटकाच्या व्याख्येबद्दल म्हटलंय. आणि म्हणूनच सगळ्या कलांना सामावून घेत ते नाट्य, संगीत, नृत्य, शिल्प, चित्र, ते अगदी हल्लीच्या काळातलं ग्राफिक्स असू देत, ॲनिमेशन, सोशल मीडियापर्यंत, प्रत्येक अगदी सिनेमापर्यंत सुद्धा सगळं काही या नाटकाच्याच फॉर्मॅटमध्ये रंगवलं जातं. आणि अशा विविध कलांचा समावेश घेऊनच हा आजचा कार्यक्रम घेऊन आम्ही तुमच्या समोर येत आहोत. या कार्यक्रमाची निर्मिती, संकल्पना आणि दिग्दर्शन सुशांत शेलार यांनी केलेलं आहे. आता नाट्य संमेलन म्हटल्यानंतर इथे वेगवेगळ्या कला तर सादर होतीलच, पण आता जिने गणेश वंदना सादर केली त्या राजेश्वरीला आपण एकदा स्टेजवर बोलवून तिचं खरंच मनापासून कौतुक करूया. राजेश्वरी मुलगी आता मोठी झाली आहे, पटकन आपल्या सगळ्यांच्या लक्षात येत नाही, पण फॅन्ड्री सिनेमा म्हटल्यानंतर लगेच तिचा चेहरा आठवतो. राजेश्वरी, कसं वाटतंय बीडमध्ये येऊन?
खूप छान वाटतंय.
नाट्यसंमेलन म्हटल्यानंतर जुनी नवी अशी विविध पद्धतीची नाटकं सादर होतात, त्यावर चर्चासत्र होतात, परिसंवाद होतात, हे सगळं काही संमेलनातच घडत असतं. पण त्याचबरोबर निखळ मनोरंजनाच्या हेतूनी आजची ही आमची संगीत रजनी घेऊन आम्ही तुमच्या समोर आलो. ह्यातला पहिला आता आपला ॲक्च्युअल परफॉर्मन्स असा सुरू होईल. नव्या दमाचा लोकप्रिय गायक मयूर सुकाळे. जोरदार टाळ्याने आपण मयूरचं स्वागत करूया. एकदा मयूरसाठी जोरदार टाळ्या होऊन जाऊ देत.
Thank you.
कसं वाटतंय बीडमध्ये परफॉर्म करून? तू पहिल्यांदा आलायस बीडमध्ये?
खूप कमाल वाटतंय. हो, पहिल्यांदाच आलोय आणि आज या ठिकाणी.
ओके, हां. अगदी मार्शल आर्ट्सचा पण यात समावेश असतो. अभिनयाचे मुख्य प्रकार कुठले तर आंगिक, वाचिक, सात्विक आणि आहार्य. शरीर, बोलणं, भावना व्यक्त करणं आणि वेशभूषा, रंगभूषा यांच्या माध्यमातून एखादं पात्र उभं करणं म्हणजे एक प्रकारे तारेवरची कसरतच असते. पण आपल्याकडचा प्रत्येक कलाकार ही कसरत इतक्या खुबीने करत असतो की ती कसरत चालू आहे हे तुम्हा बघणाऱ्या प्रेक्षकांना कळतही नाही. पण याच कारणांमुळे प्रत्येक कलाकारामधला विविध पैलूंना आकार येत असतो आणि ते आकार देतही असतात. विविध पैलूंमध्ये नटलेलं मराठी कलाक्षेत्रातलं सगळ्यात आघाडीचं घराणं म्हणजे मंगेशकर घराणं. मास्टर दीनानाथांनी एकेकाळी मराठी रंगभूमी गाजवली आणि ती रुजवली ती लता, आशा, उषा, मीना आणि हृदयनाथ यांच्या कारकिर्दीत. भारतरत्न स्वर्गीय लतादीदी मंगेशकर म्हणजे एक विश्वातला असा स्वर जो आपण कधी विसरूच शकत नाही.
एकदा पु ल देशपांडे असं म्हणाले होते की मला आमचं तुमचं माहिती नाही, पण जोवर आकाशात चंद्र तारे आहेत तोवर लताचा सूर राहणार. अशाच या स्वरसम्राज्ञी लता दीदी मंगेशकरांना आपण सादरीकरणातून आदरांजली वाहण्याचा एक छोटासा प्रयत्न करूया. एकदा जुईसाठी आपण जोरदार टाळ्या वाजवूया. आणि तू बीडमध्ये पहिल्यांदा आलीस?
ही माझी दुसरी वेळ आहे बीडमध्ये. सातवीत होते शाळेत तेव्हा मी आलेले, त्यानंतर आत्ता येते. तेव्हा पण एका कारणा निमित्ताने आलेले, एका शोसाठी आलेले. तेव्हाची ऑडियन्स आठवत नाही आहे, पण आत्ताची ऑडियन्स नेहमी लक्षात राहील. खूप छान मोटिवेट करता तुम्ही कलाकारांना आणि त्यामुळे अजून खूप जोरात परफॉर्म करावं असं वाटतं, तुम्हाला दिसतच असेल. त्यामुळे धन्यवाद. आणि एवढा मोठा संमेलनाचा भाग होणं खूप मोठी गोष्ट आहे माझ्यासारख्या नवख्या कलावंतासाठी, त्यामुळे खूप भारी वाटतंय.
पण जेव्हा तू आली होती सातवीत असताना तेव्हा एकापेक्षा एक जिंकल्या, म्हणजे त्या तुमच्या सीझन नंतर तुम्ही इव्हेंट म्हणूनच आला होता, मग तेव्हा कुठलं गाणं केलं होतं आठवतंय?
मला वाटतंय तेव्हा अप्सरा आली केलेलं मी. <laughs>
ठीक आहे, नक्की. Thank you Jui, thank you so much. या मराठी रंगभूमी ही आधुनिक परफॉर्मिंग आर्ट्सचं उगमस्थान आहे असं म्हटलं तर काही खोटं ठरणार नाही, कारण अनेक नवनवीन गोष्टींचा पायंडा इथूनच पडलाय. उदाहरणार्थ आपण सगळे सेन्सर बोर्ड हा शब्द तर ऐकत असू, सेन्सर बोर्डांनी हे पास केलं नाही, ते पास केलं नाही, पण सेन्सर बोर्ड नक्की कुठून सुरू झाला, हा वादविवाद काय होता हे तुम्हाला माहिती आहे का? सेन्सर बोर्डाची सुरुवात झाली ती सुद्धा मराठी रंगभूमीवरूनच. याबद्दल एक गोष्ट अशी आहे की एकदा कीचकवध नावाचं नाटक त्या काळात चालू होतं. त्या नाटकातला तो कीचकवधाचा प्रसंग इतका वास्तवदर्शी होता की त्या नाटकाचा प्रयोग बघायला आलेला जो इंग्रज अधिकारी होता तो त्याच्या बायकोबरोबर आला होता. त्याची बायको त्याला गरोदर होती. हा प्रसंग बघून तिला चक्क तिथेच चक्कर आली आणि तिला हॉस्पिटलमध्ये न्यावं लागलं. मग अशा खेळांवर नियंत्रण असावं असं त्यावेळी सरकारने ठरवलं आणि सेन्सर बोर्डाची स्थापना झाली. पण या आख्यायिकेपेक्षाही ब्रिटिश सरकारसाठी महत्त्वाचं असं होतं की त्यांचं प्रॅक्टिकल राहणं. राजकीय आणि सामाजिक विषयांवर भाष्य करणारी नाटकं आणि त्यातून प्रेक्षकांच्या मनात रोवली जाणारी स्वातंत्र्याची आणि क्रांतीची बीज, त्यातूनच इंग्रजी अधिकाऱ्यांचे होणारे खून आणि एकंदरीतच जोर धरत असलेली भारतीय स्वातंत्र्य चळवळ, हे सगळं नियंत्रणात ठेवण्यासाठी अशी नाटकं रंगभूमीवर येण्यासाठी आणि रोखण्यासाठी सेन्सर बोर्डाची स्थापना झाली. पुढे जाऊन ते सगळं चित्रपटात सुद्धा लागू झालं. पण पहिला भारतीय चित्रपट प्रदर्शित झाला त्यानंतर 7 वर्षानंतर.
तेव्हाचा तो लढाईचा काळ मग आता सरला, देश स्वतंत्र झाला आणि हळूहळू रंगभूमीवर क्रांतीच्या प्रमाणापेक्षा कमी होऊन एक जागा, ती जी भरलेली जागा होती ती भरली निखळ मनोरंजनाने. असंच निखळ मनोरंजन करणारं पुढचं सादरीकरण घेऊन आपल्या समोर येत आहेत कमलाकर सातपुते आणि अंशुमन विचारे. जोरदार टाळ्यांनी स्वागत करूया.